नमस्कार. Deshdoot डिजिटल संवाद कट्ट्यात पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण पुन्हा एकदा नाशिकचा एक अत्यंत ज्वलंत प्रश्न घेऊन इथं आलेलो आहोत. सिंहस्थ येऊ घातलाय, आपल्या सर्वांना कल्पना आहे, त्याची लगीनघाई चालू झालेली आहे. त्याचबरोबर साधुग्राममध्ये म्हणजे तपोवनात जे साधुग्राम उभं करायचे त्यासाठी म्हणून आता जागा संपादन करणं, त्याच्यावर काही विकास कामं करणं अशी भूमिका सरकारनं घेतलेली आहे. तिथं साधारणतः 1834 झाडांची कत्तल केली जाणार आहे. महापालिकेनं अधिकृतपणे तसं सांगितलंय, ते तोडावे लागणार आहेत. आणि हे ऐकल्यानंतर नाशिककरांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आहे. तसंही नाशिक हे खरं तर वृक्षांच्या दृष्टीनं अतिशय चांगलं वातावरण चांगलं जे आहे नाशिकचं, थंडगार जे आहे, किंवा एकूणच महाराष्ट्रात नाशिककडे येण्याचा लोकांचा कल जो असतो तो केवळ इथल्या वातावरणामुळे, आणि या वातावरणावरच घाला घालण्याचा उद्योग गेले काही वर्ष चालूच आहे. परंतु आता एवढ्या मोठ्या संख्येनं जुनी पुरातन वृक्ष तोडण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय, कारण का त्यांना तिथं साधुग्राम करायचा आहे. विकास कामांना नाशिककरांनी कधीच विरोध केला नाही, परंतु एका वेळी एवढी मोठी झाडं तोडणं या विरोधात आता नाशिककर एकवटलेले आहे. आज आपल्या इथं नाशिकच्या पर्यावरणाचं संवर्धन करणारे किंवा त्या पर्यावरण रक्षणाची भूमिका घेणारे सर्व जाणकार लोक, अभ्यासू लोक, अभ्यासक इथं उपस्थित झाले आहेत. आपण त्यांच्याकडून हा विषय समजून घेऊया आणि याला काही आपल्याला पर्याय करता येतील का, कारण सिंहस्थ हा नाशिकच्या दृष्टीनं फार मोठी बाब आहे. काही हजार कोटी त्यासाठी नाशिकला मिळणार आहे, त्यातून नाशिकचा विकास होणार आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी एकूणच मानव जीवनाच्या भवितव्यासाठी वृक्ष जोपासना ही सुद्धा गरजेची आहे. तर आपण सुरुवातीला सर्वांचं मी स्वागत करतो Deshdoot संवाद कट्ट्यात. राजेश पंडित, भारती जाधव आणि मनोज साठे हे तिघही नाशिककरांना तसे परिचित आहेत, सतत चळवळ करत असतात. त्यांच्याकडून आपण आज हा विषय समजून घेऊया. मी सुरुवातीला राजेशजींना विनंती करतो की आम्हाला हा विषय समजून सांगा, एक्झॅक्ट काय आहे.
हा विषय जो आहे ना, बेसिकली ते आम्ही सगळ्या आपल्याच पेपर्समध्ये बातमी वाचली की 1800 झाडं तपोवनमध्ये साधुग्रामसाठी तोडली जाणार आहेत म्हणून. तर त्याच्यानंतर आम्ही तिथं प्रत्यक्ष पाहायला गेलो काय सिच्युएशन आहे. तर तिथे आम्हाला झाडांवरती अशा पिवळ्या रंगाच्या फुल्या मार्क केलेल्या दिसल्या. मग आम्ही डीप थोडंसं आतमध्ये गेलो. तर आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला तिथे जाणवलं की मोठमोठे चिंचेचे झाडं, उंबराचे झाडं, जरी ते पेपरमध्ये होतं की उंबर वड पिंपळ तोडणार नाही म्हणून, तरी आणि मोठ्या प्रजाती, आता त्याच्यावरती फुल्या दिसल्या. बरं म्हटलं चला, ही तर 700-700 800-800 वर्षापूर्वीची झाडं आहेत आणि ह्याच्यावरती फुले आहेत. मग आम्ही पुढे गेलो अजून, तर आम्हाला एका मोठ्या जांभळाच्या झाडावरती नोटीस दिसली.
मग आम्ही कन्फ्यूज झालो, म्हटलं मग आणि मग आम्ही व्हिडिओज या माध्यमातून आम्ही सगळ्यांना आवाहन केलं की तुम्ही त्याच्यावरती ऑब्जेक्शन्स घ्या. त्याच्यानंतर ऑब्जेक्शन्स आले. आता कॉर्पोरेशन म्हणतंय, नंतर दुसऱ्या दिवशी मग नायर मॅडमनी बाईट दिली की आम्ही हे फक्त सर्वेक्षण करत होतो. आता सर्वेक्षण करत होतो आणि त्याच्यानंतर मग परत शुक्रवारच्या दिवशी सुनावणी होणार होती काहीतरी आणि त्याच्याऐवजी सोमवारी झाली. मला बेसिक पडलेला हा प्रश्न आहे सर, सर्वेक्षणाची सुनावणी होते का? ओके. आणि ते आम्ही जर विचारलं तर पिवळ्या मार्क कसले आहेत मग, तर म्हणे ह्या मी नंबरिंग करत होतो नाही का, झाडं मोजत होतो. आता ते जर झाडं मोजलेले आहेत आणि सोमवारी सुनावणी आहे, तर सुनावणीमध्ये आम्ही बोलायचं काय? ते म्हणतील मग आम्ही अजून निर्णय घेतलेला नाही. सो माझा पहिला बेसिक प्रश्न तर ह्याच्यावरच आहे, सर्वे सुनावणी कशावर होणार? सो ओव्हरऑल थॉट प्रोसेस ही आहे, we are not against development. Sadhugram व्हायला पाहिजे, नाशिकचा विकास, आता त्या विकासाच्या संकल्पनेवरही बऱ्याच उहापोह होऊ शकतो, तो वेगळाच विषय आहे.
चर्चा करता येईल. चर्चा
परंतु ॲक्च्युअलमध्ये लोक येणार आहेत, नाशिकचं एक महत्त्व आहे, तर तेही व्हायला पाहिजे. परंतु साधूंना सुद्धा वाटलं पाहिजे ना की आपल्याला जंगलात राहायचं.
जंगलात अशा याच्यामध्ये मी एक थोडं भारतीताईंना असं विचारतो की आता सिंहस्थ मंत्री जे आहेत गिरीश महाजन यांनी सुद्धा तिथं भेट दिली आणि त्यांनी जी भूमिका घेतली आहे ती अतिशय चिंताजनक आहे.
म्हणजे अशा साधारणतः आमच्या भूमिका आहे.
आणि त्यांनी असं सांगितलं की एक झाड तोडलं तर आपण 10 झाडं लावू. आता अशी त्यांनी भूमिका घेतल्यामुळे एक तर निश्चित आहे का महापालिका झाडं तोडणार, ज्या अर्थी मंत्रीच असं म्हणतायत.
हं.
आता त्यांनी अशी भूमिका घेतल्यामुळे ती झाडं तोडणार हे जवळपास निश्चित झालंय. तर या पार्श्वभूमीवर हे जे असतं की इतकी झाडं तोडली तर इतकी लावायची, हे कितपत खरं आहे आणि आजपर्यंत त्याचा इतिहास काय आहे? म्हणजे तुम्ही ग्रीन याच्यासाठी काम करतात म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
ॲक्च्युली त्यांनी जेव्हा असं सांगितलं, एक झाड तोडून आम्ही 10 लावणार आहे, तर ते अतिशय चिंतेची बाब मला वाटली. कारण या आधी आम्ही हे डायलॉग खूप ऐकलेले आहेत. तर झाडं कुठे लावणार नेमके, कागदावर लावणार आहेत का जागेवर लावणार आहेत? मग जागेवर झाडं लावायची तर मग तुम्ही साधुग्राम तिथे उभा राहा, असंही होऊ शकतं. मग त्यांचा जर असा हट्ट असेल का तो तिथे तपोवनात, असं कुठेही लिहिलेलं नाही आहे की तपोवनात ह्या इथे साधुग्राम व्हायला पाहिजे, असं कुठेही लिहिलं नाही. पण तुम्ही त्यांच्या डोक्यात ते घातलेलं आहे, साधू महाराज वगैरे जे येणार आहेत, त्यांच्या आखाडे वगैरे जे आहेत का ते इथेच होणार आहे म्हणून तो प्रश्न आहे. पण असं नाही आहे. आणि जेव्हा पालकमंत्र्यांची जी भेट झालेली आहे तर त्यांच्या भेट एक तर आम्हाला कळवलं नव्हतं म्हणून आम्ही नव्हतो तिथे, तर मी ऐकलं ते, वाचलं ते, तर ते भेट देतानाच त्यांनी डोक्यात ठेवलं होतं की ही झाडं तोडणार आहेत.
तर मग काय हे होणार आहे? आता आम्ही हे म्हणाले तसं आम्ही सुनावणीच्या आमचा फोकस आहे, ते कसली सुनावणी घेणार आहे, कारण की त्यांनी नुसतं मार्किंग जर म्हटलं तर मार्किंग फुले नसतं, मार्किंग असं टिकमार्क असतं. आपण जेव्हा काउंट करतो तेव्हा असे टिकमार्क असतात, तर ते मार्किंग असल्यामुळे ते ऑब्जेक्ट म्हणजे काय आहेत?
फुले. नाही, आता ज्यावेळेस नाशिक मुंबई हायवे असेल किंवा कुठले हायवे, त्यावेळेस हल्ली कोर्ट पण अशी भूमिका घेतं का विकासाला रस्त्यांना तरी अडथळे नको, त्यामुळे आपण पुन्हा रस्त्याचंही बघितलं तर ती झाडं त्यांनी तोडलेली आहेत. तर खरं तर प्रश्न असा आहे का ती जी हजारो झाडं त्यावेळेस तोडल्या गेली आणि ती तर पुरातनच होती, तर त्याचं पुनर्रोपण कुठे केलं? म्हणजे त्या झाडांचा पुनर्रोपणाचा प्रयत्न झाला, पण आपल्याकडे भारतात त्याचं यशस्वी होण्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे.
हे नाशिकचं एक उदाहरण आहे सर, की आपण तापीच्या इथे पुनर्रोपण केलेलं होतं, बराच खर्च केला, पण ते पुनर्रोपण वगैरे काही नाही झालं, ते स्मशान झालंय.
म्हणजे एखादं झाड,
त्याचे फोटो अजून माझ्याकडे आहेत ते, त्यामुळे ते सक्सेस नाही.
तर प्रश्न तोच आहे की हे ज्यावेळेस नाही, हा पुनर्रोपण हा एक वेगळा स्वतंत्र भाग, परंतु एक झाड तोडलं तर 10 झाडं लावण्याचं असं जे म्हणतात ते सुद्धा आजपर्यंत त्यांनी काही पाळलेलं नाही.
हां,
मला असं चांगलं आठवतं की मध्यंतरी हायकोर्टाने त्याबद्दल ताशेरे ओढले या लोकांवर, तसं महापालिका असेल किंवा एकूणच राष्ट्रीय महामार्गावर, की मग आम्हाला दाखवा झाडं, हे कुठले तरी ते नेऊन दाखवतात.
नाही आहे.
हा एक मुद्दा प्रश्न. आणि या गिरीश महाजनांच्या या वक्तव्यावर सयाजी शिंदे यांनी अत्यंत तिखट प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी सांगितलं की एक झाड गेलं तर 100 माणसं मरण्याला तयार आहेत.
हो, तिखट प्रतिक्रिया.
तर ती जी त्यांची जी भूमिका आहे ती उत्स्फूर्तपणे आलेली, झाडांच्या प्रेमापोटी असली तरी, पण मला थोडं असं वाटतं का पर्यावरण रक्षकांची संघर्षाची तयारी त्यातून दिसते. तर तुमचं काय विचार आहे? म्हणजे सुनावणी होईलच, परंतु असं काही जर घडलं आणि महापालिका आपल्या भूमिकेवर ताठर राहिली तर आपली भूमिका काय राहणार?
कसं आहे माहिती का, आता त्यांनी जेव्हा अशा अशा प्रकारे फुल्या मारल्या, त्यानंतर मग आम्ही जी भूमिका घेतली आणि विशेष म्हणजे यावेळेसची आम्ही जी भूमिका घेतली त्याला पूर्ण नाशिककरांचा पाठिंबा आहे. तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल काय सोशलमध्ये इकडे तिकडे सगळीकडे ते एक सोशल वॉर सुरू झालं आहे. त्याचं कारणच असं आहे की नाशिककरांचा तपोवनाचा जो ग्रीन पट्टा जो आहे तो जिव्हाळ्याचा विषय आहे.
येस.
तर तुम्ही इतक्या दिवस जे तुम्ही कत्तली करतात आहे आणि जे झाडं लावत नाही आहेत, फक्त कागदावर आहेत, हे नाशिककरांपासून ते लपवलं गेलेलं नाही आहे, म्हणजे लपलेलं नाही आहे. तुम्ही लपवलं पण ते लपवले गेलेलं नाही. म्हणून आमच्या आता ह्याच्यानंतरची भूमिका आम्ही ह्याच्यावर थांबणार नाही आहेत. मग स्वाक्षरी मोहीम असेल किंवा आम्हाला वाटलं तर आम्ही उपोषण करू काहीतरी, पण आम्ही ह्या झाडांच्या ह्याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. म्हणजे आमचं असं म्हणणं नाही आहे का तुम्ही तोडूच नका, जर तुम्ही हे असं नाही आहे. जी झुडपं असेल ते तुम्ही साफ करा, पण जी झाडं तोडण्या म्हणजे न तोडता जर त्याचा वापर करता येईल, आपण झाडांचा वापर करून कुठे बांधू शकतो. साधू कुठे राहतात? साधू जे राहतात आणि साधूंचा हा आग्रहच नाही आहे.
हा आग्रह आपल्याच मनपाचा किंवा प्रशासनाचा आहे, तर त्यांनी हा आग्रह आणि हट्ट सोडला पाहिजे. आता त्यांचं म्हणजे म्हणजे हा विषय नव्हता इथे, पण त्यांनी एक लहान मुलींना घेऊन त्यांनी एक व्हिडिओ बनवला, तो आता डिलीट केला आहे.
हं.
पण डिलीट केला म्हणजे विषय डिलीट होत नाही, कारण त्यांनी लहान मुलींना घेऊन त्यांनी जो विषय मांडलेला आहे ते पण आम्हाला अजिबात आवडलेलं नाही आहे.
नाही. हं. हं.
कारण की मुलांना ह्याच्यामध्ये त्यांना तो विषयच माहिती नाही आहे.
माहिती नाही.
एक तर म्हणजे तुम्ही सगळ्यात आधी मला असं वाटतं का तुम्ही मराठी शाळा बंद करताय. आम्ही भालेकर सरांसाठी शाळेसाठी भांडलो, ती शाळा वाचवली, पण मराठी शाळा बंद करताय, मग मराठी मुलींना त्याचा वापर करून घेताय तुम्ही व्हिडिओसाठी, सरकारसाठी म्हणजे प्रशासनासाठी.
हं.
आणि त्या मुलींच्या श्वासासाठी आम्ही भांडतोय.
हां.
ते जे झाडं मोठी झाले ते श्वास कोणाला देणार आहेत?
हं.
त्यांचंच होणार आहे ना ते. तर त्यांना अजिबात त्यांनी घेऊ नये, हा पण एक प्रकरण आहे.
दुसरं असं आहे की नाशिकचा उल्लेख आल्यानंतर श्री प्रभू रामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी असं आपण नेहमीच सगळेच जण म्हणतो.
बरोबर.
त्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे, चांगला आहे. परंतु साक्षात आपण जर त्याच्यावर विश्वास ठेवला, ते मानलं आणि साक्षात प्रभू रामाचं जिथं वास्तव्य होतं त्या तपोवनातल्याच झाडांची कत्तल करण्याचा त्यांच्या नावाने राजकारण करणाऱ्या लोकांचा जर हा विचार असेल तर मनोज, काय वाटतं तुला म्हणजे याच्यात?
सर, याच्यात सगळ्यात पहिले तर आहे ना, बुद्धिप्रामाण्यवाद किंवा सत्सद्विवेक बुद्धी गहाण ठेवली का असा प्रश्न वेळोवेळी आम्हाला विचारावा लागतो.
हम्म.
कारण डे फर्स्टपासनं आमची भूमिका अगदी स्पष्ट आहे. म्हणजे नगरपालिकेला स्वतःची भूमिका मांडताना 4 वेळा उलट फिरावं लागलं.
हम्म.
आमची सगळ्यांची भूमिका पहिल्या क्षणापासून अगदी क्लिअर आहे. नगरपालिकेला आम्ही लायक समजतो, ना लायक नाही समजत.
हम्म.
त्यामुळे आमची नगरपालिकेनं याआधी ज्या प्रक्रिया होत होत्या की झाडाला मार्किंग करणं, त्याच्यानंतर नोटीस लावणं आणि मग त्याची सुनावणी घेणं. आता नगरपालिका म्हणते नाही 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 आम्ही मोजलोय. अरे मोजलोय तर नोटीस कशाला लावली? आम्ही तर तुम्हाला लायकच समजतोय, तुम्ही आहातच, पण तुम्हीच ते प्रूफ करून देताय की अरे नाही नाही आम्ही त्या चालत आलेल्या सिस्टमलाच हस्तक्षेप करतोय.
हम्म.
आणि तुम्ही जो प्रश्न विचारला सर, आम्ही आता नगरपालिकेच्या भूमिका इतक्या संदिग्ध येत आहेत.
हम्म.
कोण ही लोक, त्यांनी तो मुलींचा जो व्हिडिओ टाकलाय आणि अफवा आणि खोटं, मी तर म्हणतो या लोकांना शिक्षा दिली पाहिजे अफवा पसरवणारे.
हम्म.
पण कोण हे अफवा पसरवणारे? अर्बन नक्सल आहेत का? तर ही सगळी नावं तुम्ही काढा. रोशन केदार आहे, चंद्रकिशोर पाटील आहे, राजेश पंडित आहे, भारती जाधव असेल, मनोज साठे असेल, अमित कुलकर्णी असतील, आणखीन अंबरीश मोरे असतील, किंवा जी जी लोक यात भूमिका घेतली आहे, ही सगळी लोक हरित कुंभासाठी प्रशासनाबरोबर काम करतायत.
काम करताय.
हम्म.
बरं, फक्त विरोधासाठी विरोध आमचा कधीच नाहीये. नाशिकची ही परंपरा राहिलेली. ब्रह्मगिरीच्या चळवळीला सूरज मांढरेंना कलेक्टर ऑफिसमध्ये टोकाचे वाद झाले. मांढरेंनी वैयक्तिक कधीच कुठल्या ऍक्टिव्हिस्टवर हल्ला केला नाही. आता जे आम्ही सोशल मीडियावर शहकाट शहराचं राजकारण बघतोय, म्हणजे एखाद्या गावगुंडीचं राजकारण चाललंय का हे? अरे ऍक्टिव्हिस्ट तुमच्यासाठी काम करताय, शहरासाठी काम करताय, आणि तुम्ही अशा प्रकारचा एखादा व्हिडिओ बनवून त्या शहराला काट शहर, कसली अफवा? आणि हे जे सगळं चाललंय ना सर, कुंभमेळा हा अगदी दणकावून सणकावूनच झाला पाहिजे. आम्ही वेळोवेळी भूमिका मांडतोय की प्रत्येक नाशिककर हा कुंभाचा आयोजक आहे, कुंभाचा होस्ट आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीत नगरपालिका स्वतः संदिग्ध आहे. 400 वर्षाच्या झाडाला जर फक्त मोजण्यासाठी फुली लावली तर त्याची नोटीसच काढायची गरज नाही. बरं, नोटीस काढली तर या आधीचा प्रोटोकॉल असा आहे, मेलवर पण घेऊ शकत होते. आता मेलच्या याला ग्राह्य धरलं नाहीये. बरं, मेलच्या याला ग्राह्य धरलं नाही, तिथून मग फक्त मॅडमनी स्वतः, नायर मॅडमनी जिथं स्पष्टीकरण दिलं की ही फक्त मोजणी, आम्ही तरी म्हटलं चला एखादी चूक यंत्रणेकडनं होऊ शकते, आम्ही थांबलो. बरं, ही मोजणी ना आपण सुनावणीला जाऊ, तिथं खरं खोटं करू. त्याच्यानंतर परत एखाद्या गल्लीतल्या राजकारणासारखं, टगेगिरीसारखं शहर कट शहर देण्यासाठी परत तो व्हिडिओ टाकणं. आम्ही संवेदनाशील आहे आणि नाशिकचा इतिहासच आहे. ज्या DCF Pankaj गर्गवर आम्ही टोकाचे आरोप केले, त्याच DCF Pankaj गर्गचा सत्कार आम्ही तत्कालीन वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांना बोलवून केलाय. नाशिकचा ऍक्टिव्हिस्ट हा कधीच वैयक्तिक वादासाठी किंवा स्वार्थासाठी भांडत नाही. सगळे नगरपालिकेबरोबर समन्वय, शासकीय यंत्रणांबरोबर समन्वय करणारे लोक आहेत. आणि अशा लोकांबद्दल जर तुम्ही अशा भूमिका मांडत असाल, जर याचा अगदीच आम्हाला टोकाच्या भूमिका घ्यायच्या नाहीये. प्रशासन काम करतं, एखादी चूक होत असेल जाऊ द्या, पण नगरपालिकेच्या आतापर्यंत जर सगळी प्रक्रिया बघितली, तिच्या तांत्रिक चुका जर काढायच्या ठरल्या तर 100% यांच्या प्रत्येक गोष्टीवर चूक.
म्हणून मला त्यात दुसरं असं म्हणायचं आहे का नाशिकच्या एका भागात तू नव्यानं काही वृक्षारोपण करून एक मोठं काम करतोयस, तर या परिस्थितीत याला पर्याय काय असू शकतो? या बऱ्याचदा आपण असं करतो की एक भूमिका घेतो, ती भूमिका सर्वार्थाने योग्य असते, परंतु परिस्थिती अशी येते की मग तुम्हाला प्लॅन बी काहीतरी करावा लागतो आणि असं नाही तर मग असं केलं पाहिजे. आता आपण विचार आता नंतर काय होणार आहे तर सिंहस्थ आहे, 12 वर्ष येणार आहे, काही कोटी लोक येणार आहेत, आपल्याला काही त्याग केला पाहिजे वगैरे अशा भूमिका येऊ शकतील पुढे. तर अशा वेळेस आपला काही प्लॅन बी आहे का? आणि असं जर झालं आणि तसं जर प्रस्ताव आला तर आपण असा काही विचार करतोय का त्या झाडांच्या बदल्यामध्ये?
सर, फार चांगला प्रश्न विचारला तुम्ही, कारण एक फेक नरेटिव्ह काय पसरवलं जात आहे, सगळे ऍक्टिव्हिस्ट हे विकासाच्या विरोधात आहे. आमचं, मी परत एकदा रिपीट करतो, पहिल्या मिनिटं लेखी पेपर दिलेला आहे आम्ही नगरपालिकेला, जे आमचं ऑब्जेक्शन आहे त्याच्यातही आम्ही समन्वयाचीच भूमिका घेतली, जेणेकरून नगरपालिकेलाही काम करता यावं. बरं, थोड्या वेळ असं पकडूया आपण की 10 वर्षाच्या आधीची झाडं काढायची, त्याला संमती आहे नाही आहे तो विषय जरी बाजूला ठेवला, जर 10 वर्षाच्या आजची झाडं काढायची आहे तर 350 वर्ष जुन्या झाडाला मार्किंग कशा करता करताय?
प्लॅन बी बद्दल जे बोलताय, समन्वयाची भूमिका आम्ही पहिल्या मिनिटापासून दिलेली आहे. असं नाही की आता अतिरेकी टोकाच्या भूमिका आम्ही घेतलेल्या आहे आणि मग ते आता याच्यात काही राजकारणी पक्षी आले, आम्ही एक झाड तोडू देणार नाही, कुंभच होऊ देणार नाही, अजिबात नाही. कुंभ झालाच पाहिजे, नाशिकचा इतिहास आहे, नाशिकची परंपरा, यस.
झाडांसह कुंभ झाला पाहिजे.
त्यामुळे या काही राजकीय पक्षांच्या किंवा काही नव्यानं आलेल्या लोकांच्या भूमिका चुकीचा नरेटिव्ह पासून सगळ्यांवर लादणं हे प्रशासनाने काम करू नये. आम्ही प्रशासनासोबतच काम करतोय आणि प्रशासनाला सर प्लॅन A, B, C आम्ही सगळे दिलेले, ऑन पेपर दिले. बरं, प्रशासनासारखं आज संध्याकाळी वेगळं बोलायचं, उद्या सकाळी वेगळ्या भूमिका बोलायची, हेही करायचं नाही.
उद्या असं
स्पष्ट ज्या काही भूमिका आहे, हा हा प्रशासनाला हा पर्याय काढता येईल, याच्यासाठी हा पर्याय, हे सगळं आम्ही लेखी दिलेले सर. आता विस्तृत इतकं मांडू शकणार नाही मी, पण दिलेलं आहे आपण.
राजेश, तू गोदावरीच्या शुद्धीकरणासाठीची सुद्धा चळवळ गेली अनेक वर्ष करतोय आणि त्यासाठी न्यायालयीन लढ्या असतील किंवा सगळ्या गोष्टी करतोय. तर गोदावरी स्वच्छतेचाही पार्ट याच्याशी निगडीत आहे आणि तपोवनातूनच हे सगळ्या गोष्टी होतात. 12 वर्षापूर्वी सुद्धा तू हे सगळ्या गोष्टीत सहभागी होता, तर त्यावेळेस या झाडांची स्थिती काय होती आणि त्यावेळेस साधुग्राम कसा होता? मग आज अचानक झाडं तोडण्याची स्थिती का निर्माण झाली?
आता प्रशासन सांगताना असं सांगतंय की जे आता या 10 वर्षाच्या पिरियडमध्ये आलेली तेवढीच फक्त आम्ही काढणार आहे म्हणून. ॲक्च्युली तुम्ही जो प्रश्न विचारला तर झाडांचा उपयोग फक्त ऑक्सिजनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी लोकांना माहिती आहे, पण झाडांचा बेसिक एक दुसरं जे ॲक्टिव्हिटी आहे की झाडांची मुळं ग्राउंड वॉटर रिचार्ज करतात आणि त्याच्यामुळे आमच्या रिव्हर्स ॲक्च्युली इकॉलॉजिकली फ्लो होतात.
माहिती करतात.
तर तो जो झोन आहे त्याच्यामध्ये जे डेन्स फॉरेस्ट आहे तर त्याच्याने तो ग्राउंड वॉटर रिचार्ज होऊन पण गोदावरीला मदतच होते. आता आपण जर मागच्या वेळेसचा विचार केला तर अजून एक नव्याने प्रश्न उपस्थित होणार आहे शैलेंद्रजी. म्हणजे माझं म्हणणं काय, प्लॅनिंग तुमचं आहे ना एक 20 वर्ष 50 वर्षाचं असायला पाहिजे.
असायला पाहिजे.
मागच्या वेळेला पण आम्ही सहकार्य केलं होतं, त्यावेळेला मला वाटतं विजय हाके सर होते, त्र्यंबक रोडचं काम, त्र्यंबक रोडचा विषय होता, तर त्याच्यातही खूप मोठी मोठी झाडं त्यांनी पर्यावरणप्रेमींना सगळ्यांना विश्वासात घेऊन काही झाडं पुनर्रोपण करून नंतर महेंद्र सारख्या वगैरे मोठमोठ्या कंपन्यांना बरोबर घेऊन त्यावेळेला लावलेली झाडं आता तोडायला निघणार आहेत, पुढचा टप्पा तोच येणार आहे.
सार्वजनिक बांधकाम. पुनर्रोपित केली होती.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य प्लॅनिंग जे असतं ना आपलं, आता यांनी प्लॅनिंग सुद्धा आहे ना पुढच्या एक 30-40 वर्षाचं करायला पाहिजे. मग आता परत तुम्ही आता लावाल, ती परत काही कारणाने तोडायला काढाल, किंवा तुम्ही ओपन स्पेसेसमध्ये लावाल, ती परत नंतर तुम्हाला वाटेल नको इथे समाज मंदिर बनवायचंय. म्हणजे तुमचं प्लॅनिंग, we are objecting. Ahilyabai होळकरांचं उदाहरण घेतलं तर 300 वर्षाचं प्लॅनिंगचं झाडं होतं, ती झाडं आपल्याला आता आता तोडावी लागली सगळे. आपल्याला कमीत कमी 30-40 वर्षाचं तर प्लॅनिंग करता यायला पाहिजे. आता या विषयामध्ये तुम्ही मगाशी विचारलं, प्रभू रामचंद्रांचा वगैरे पण उल्लेख झाला.
टेक्निकली बघायला गेलं शैलेंद्रजी तर तोच पोर्शन आहे जिथं नाक कापलं गेलं आणि नाशिक झालं.
हा. म्हणजे नाशिकचे ओळखच ज्यामुळे.
ज्या पॉइंटला झाली तो पॉइंटच तो आहे.
नामुळे झाला.
परत नाशिकचं नाक कापलं जाऊ नये,
हा. येस.
है ना? हे साधारण.
विषय खूप मोठा आहे, खूप काही बोलता येईल, परंतु राजेश पंडितांनी ज्या पद्धतीनं त्याचा समारोपाला उल्लेख केला आहे का बा त्या काळी शूर्पणखेचं नाक कापल्यामुळे नाशिकला नाव पडलं, आज पुन्हा एकदा नाशिकचं वेगळ्या अर्थानं नाक कापलं जाऊ नये असं ते म्हणाले. आणि मला असं वाटतं या सगळ्या चर्चेचा सारच तो आहे की नाशिकचं नाव टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे आणि ते चांगल्या अर्थाने राहिलं पाहिजे. येत्या सोमवारी महापालिकेनं या विषयावर एक जनसुनावणी ठेवली आहे. माझं नाशिककरांना आवाहन आहे का आपण आपल्या नाशिकसाठी या ठिकाणी अवश्य उपस्थित राहावं आणि आपली जी काही भूमिका असेल ती जरूर मांडावी. पर्यावरण प्रेमी तर त्यांच्या पद्धतीने काम करत आहात, पण मला असं वाटतं की हे नाशिकचा विषय आहे, नाशिकच्या जगण्या मरण्याचा विषय आहे, त्यामध्ये आपण सर्वांनी त्यात सहभाग घ्यावा. नमस्कार, धन्यवाद.